पाहताच खावं वाटलं ना? हे मसूर टिकवायचे. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये आज एका नवीन पदार्थासहित तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मसूर भात करतोय. यासाठी एक वाटी भिजवलेले मसूर घेतलेत, लसूण पाकळ्या 8 ते 10, चिरलेला टोमॅटो आणि चिरलेला कांदा घेतलेला आहे. एक वाटी बिर्याणीचे तांदूळ धुवून बाजूला ठेवून दिलेत आणि आता 2 ते 3 चमचे तेल कढईमध्ये तापत ठेवलेलं आहे. या मसुराची उसळ अर्थात अख्खा मसूर अतिशय चमचमीत होतो, पण नेहमी तेच ते काय खायचं, म्हणून आज आपण मसूर भात करतोय. मसूर भातासाठी हे मसूर मी 4 ते 5 तास भिजवून ठेवले होते आणि हे टिकवण्याची एक ट्रिक सांगते की बाजारातून आणल्यानंतर हे एकतर फ्रीजमध्ये ठेवा किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून द्या. तर आता हे आपलं तेल तापलं आहे, त्याच्यामध्ये फोडणीला सुरुवात केली आहे. मोहरी घालून घेतली आहे, पांढरे तीळ घालून घेतलेत आणि हळद घातली आहे. त्यानंतर घातल्या लसूण पाकळ्या. आता घालूयात टोमॅटो आणि त्यानंतर कांदा घालूयात आणि चांगली फोडणी आपण तेल सुटे तोपर्यंत परतून घेऊयात. हा भात एका सिक्रेट मसाल्यानं आपण करतोय, तर तोही मसाला मी तुम्हाला सांगते की आपण कसा करतोय ते. तर हे बघा, आपली फोडणी खमंग मस्त अशी तयार झालेली आहे आणि तोच तोचपणा नाही आहे. मसाले भात, पनीर rice, बिर्याणी याहीपेक्षा अगदी वेगळा प्रकार आहे. ही आपण फोडणी करून घेतली, त्याच्यामध्ये आता हे भिजवलेले मसूर घालूयात आणि व्यवस्थित हे मसूर आपण परतून घेऊयात. एकदम छान होतात मसूर भिजवल्यामुळं, पटकन शिजतात, पण ते शिजताना गिजगाव होत नाहीत, म्हणून हे मसूर भिजवून घ्यायचे. बाजारातून आणलेल्या मसुराला पावडर खूप लावलेली असते, म्हणून 2 ते 3 वेळा ते धुवून घ्यायचे आणि मग भिजवून ठेवायचे. आता याच्यामध्ये मी घातली बडीशेप, एक तमालपत्र मोडून. आता एक ट्रिक सांगते की कोणत्याही प्रकारचा भात करताना खूप प्रकारचे मसाले एकदम घालायचे नाहीत. खडा मसाला घातला तर विकतचा कुठलाही मसाला घालायचा नाही. विकतचा मसाला घालणार असाल तर खडा मसाला घालायचा नाही, म्हणजे मग एकाच कुठल्या तरी मसाल्याची चव छान लागते. जर का तुम्ही 3-4 प्रकारचे मसाले एकदम घातलेत तर कुठल्याच मसाल्याची चव लागत नाही आणि मग तो भात चांगला होत नाही. तर यासाठी कुठलाही एकच मसाला वापरा. तर आता हे बिर्याणीचे तांदूळ जे होते ते तांदूळ भिजवून ठेवले होते आपण. आता हे तांदूळसुद्धा आपण परतून घेतोय आणि अगदी म्हणजे एक वाटी तांदूळ आहेत म्हणून एकच वाटी आपण पाणी घालणार आहे. कमी वाटलं तर अगदी थोडंसं पुन्हा पाणी घालायचं, पण जास्ती पाणी घालायचं नाही, नाहीतर मग भाताचं शीत मोडतं आणि तो गिजगाव होतो. आपल्याला एकदम मोकळा असा आणि भन्नाट चवीचा असा हा मसूर भात दिसायलाच कसा छान दिसतोय बघा, मस्त होतो. तर आता याला उकळी आली.
आता आपण याच्यामध्ये एक चमचा मीठ घालून घेऊयात आणि एक सिक्रेट मसाला मी तुम्हाला सांगणार आहे, तर तोही कसा केला हेही सांगते आणि त्याच्यामुळंच घमघमाट सुटतो असा हा मसाला. हे बघा, तर हा मसाला आपण 2 ते 3 चमचे घालून घेतोय. हा मसाला केला कसा ते ऐका. धने 1 चमचा, तीळ 1 चमचा, खिसलेलं खोबरं 1 चमचा, सुक्या लाल मिरच्या 2 ते 3, हिंग, जिरं 1 चमचा, लवंगा 2, दालचिनी 2, मेथीदाणे अर्धा चमचा, तमालपत्र 1, नागकेशर 1 ते 2 तुकडे आणि हे सगळं मंद आचेवरती भाजलं आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि आवडीनुसार याच्यामध्ये आता आपण तिखट घातलं आणि हे बारीक केलेला जो मसाला होता तो या मसाले भातासाठी वापरला. मस्त असा वास येतो, नक्की करून बघा. आणि हे बघा, आता आपण याच्यावरती झाकण ठेवलं आणि 2 मिनिटानंतर झाकण काढलं तर आपला हा असा भात एकदम छान असा तयार झाला आहे. थोडंसं अजून पाणी आहे म्हणून पुन्हा झाकण घालून ठेवायचं आणि गॅस बंद करायचा. एवढ्या वाफेवरती मस्त असा मसूर भात घमघमाट सुटलेला असा तयार होतो. नक्की करून बघा. तर आता तुम्ही बघा आपला मसूर भात कसा मस्त तयार झाला आहे. नक्की करून पहा. वन पॉट मील म्हणून जर हवा असेल तरी हा पदार्थ फार छान होतो. सकाळी नाश्त्याला करायचा असेल तरीही छान वाटतो खायला आणि पाहुणे आल्यानंतर केला तरीही चालेल. त्याच्यावरती फक्त हिरवीगार मस्त अशी कोथिंबीर घाला आणि गरम गरम सर्व करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. खरंच जर का तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, कमेंट करा, म्हणजे मलाही कळेल की तुम्हाला माझे पदार्थ कसे वाटतात. तर असा हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा आणि बिर्याणीला मागे सारणारा असा हा मसूर भात तयार आहे.